नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र हवामान अंदाज ह्या हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, आपले हवामानाचे मेसेज हे रोज नसतात. बरेच लोक रोज सकाळ संध्याकाळ अपलोड करतात. काय चेंजेस होतो वातावरणात त्यांनाच माहिती. आणि <clears throat> जेव्हा काही सिस्टीममध्ये बदल होतो तेव्हाच मी हवामानाचा अंदाज टाकतो. बघा, आता साधारणपणे शेतकऱ्यांचे काय फीडबॅक आले मला पावसाबाबत ते सांगतो. म्हणजे जी वस्तुस्थिती आहे ती बघा, ज्या नाशिक जिल्ह्यातील 16-17 धरणांनी पैठणचे धरण, जायकवाडी सगळ्यात मोठं धरण आहे, ते धरण भरवलं. या नाशिक जिल्ह्याने आणि नगर जिल्ह्याने जे धरण भरवलं, परंतु नाशिक जिल्ह्यातीलच पूर्व भाग अजून पावसाच्या प्रतीक्षेत आहे. बघा, मी पूर्व भागात गेलो होतो तर तिथे परिस्थिती अशी आहे, सोयाबीन, मका, कांद्याच्या लागवडी चालू आहे, सगळी परिस्थिती आहे, परंतु विहिरींना पाणी 1-2 तासात पाणी विहिरीचं निघून जाईल अशा पद्धतीनं ते पाणी त्या ठिकाणी उतरलंय किंवा त्यांनाच अजून पाऊस नाही. चांदवड तालुक्यातील 26-27 गावं, नांदगाव तालुक्यातील 20-22 गावं, येवला तालुक्यातील 20-25 गावं, त्याच्यानंतर मालेगाव तालुक्यातील काही गावं, देवळा आणि सटाण्याची काही गावं आणि सिन्नरच्या पूर्व भागामध्ये बिलकुल पाऊस कमी आहे. बघा, आता कसं होतं मित्रांनो की ह्या भागामध्ये खरीप हंगामातील पिकं व्यवस्थित आहे, आज सगळी चांगली आहे, परंतु हिवाळी आणि उन्हाळी हंगामात जे काही उन्हाळ कांदे किंवा रांगडे कांदे आपण म्हणतो, जे पिकं करणार आहे त्या पिकांना पाणी पुरणार नाही अशी परिस्थिती सध्या आहे. परंतु बघा, आता सर्व शेतकऱ्यांची एकच हे की सध्या केरळ ते मुंबई म्हणजे गुजरातपर्यंत जी किनारपट्टी आपल्याकडे 750-750 किलोमीटरची जी किनारपट्टी आहे, या किनारपट्टीत ऑफशोअर ट्रफ विकसित आहे, जी एक महिन्यापूर्वी विकसित झाली होती. बघा, जो मुंबईला जो पाणी चालला मागे तसाच एक ऑफशोअर ट्रफ परत एकदा विकसित आहे. त्याच्यामुळे मुंबईच्या केरळपासून ते गुजरातपर्यंत जी किनारपट्टी भागामध्ये सह्याद्रीच्या रांगा आहे, मोठ्या मोठ्या उंच उंच रांगा आहे. ऑफशोअर ट्रफ जेव्हा विकसित होते तर त्या ट्रक ही त्या डोंगरांना वीक बाष्प असल्यामुळे ते डोंगरांना अडतं आणि परत रिफ्लेक्ट होऊन ते मागं जाऊन त्या किनारपट्टी कोकण भागामध्ये जबरदस्त पाऊस पडतो, तसा मुंबईला पाऊस चालू आहे. परंतु थोडेफार रेमिनेंट अवशेष हे सह्याद्रीचे डोंगर क्रॉस करून आसपासच्या परिसरात येतात. जसं नाशिक जिल्ह्यात पश्चिम भागात रोजच पाऊस चालू आहे. त्या लोकांचं म्हणणं आहे की दीपक भाऊ, पिकच खराब झाले आमच्याकडे, द्राक्षावर कुठेतरी ग्राफ्टिंग केली आहे, कोणीतरी इथ्रेल मारायचंय बागांना, तर काहींना वेगवेगळे कामं द्राक्षाचे करायचे, परंतु त्या लोकांना पाऊस नाही, म्हणजे त्या लोकांना इतकं पाणी झालं तर पाऊस कधी थांबताय ते सांगताय. कारण ऑफशोअर ट्रफ विकसित असल्यामुळे मुंबईकडून येणारा कमी बाष्प पुरवठा तिथपर्यंत येतो, नाशिक जिल्ह्याच्या मध्यापासून पूर्वेला जात नाही. बरं, इथून आधी जो पाणी झाला तो देखील पूर्व भागात असा झाला की गोदावरी पश्चिम भागात ज्या वाहिन्या नद्या आहेत या नद्यांनी पैठणचं धरण भरवलं, परंतु आपल्याच नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्व भागात म्हणजे जे मी मेन्शन केलं त्या तालुक्यामध्ये त्या गावात अजून पाऊस बराचसा कमी आहे. कारण माझे व्हिडिओ तहसीलदार वगैरे अधिकारी बघत असतात, त्यांच्यापर्यंत देखील हा अपडेट जाईल की कशी परिस्थिती सध्या आहे. सर्वच तालुक्याचे तहसीलदार बघत असतात. बघा, जी आज मी तुम्हाला स्क्रीनवर टाकतो, स्क्रीनवर ती इमेज बघा. भारताच्या आसपास जे काही इंडियन ओशन डायपोल आहे आणि एल निनो सदर्न ऑसिलेशन, त्याची कंडिशन काय आहे सध्या ते तुम्ही स्क्रीनवर बघा. पॅसिफिक महासागरामध्ये जो काही 3.4 रिजन आहे त्याच्यामध्ये जी काही क्लायमॅटिक कंडिशन बनलेली असते त्याच्यामध्ये न्यूट्रल कंडिशन आहे सध्या. म्हणजे एल निनो पण नाही आणि लानिनाचा पण प्रभाव अजून नाही, तिथे न्यूट्रल आहे सध्या, सेम आहे पूर्व आणि पश्चिम भागाचं तापमान -0.01 अंश सेल्सिअस, म्हणजे पूर्ण न्यूट्रल कंडिशन आहे. जो लानिनाकडे झुकू शकतो असं मॉडेलचं प्रेडिक्शन आहे. मॉडेलचा देखील चार्ट मी टाकतो, बघा तो मॉडेल चार्ट काय दाखवतोय. म्हणजे ऑगस्टमध्येच पॉझिटिव्ह होईल असा मॉडेलचा अंदाज होता. या 6-7 मॉडेल जे मी टाकले स्क्रीनवर त्यांचा अंदाज होता, पण तो लानिना तसं त्या पद्धतीनं विकसित होताना दिसत नाही. दुसरी कंडिशन बघा आता, साधारणपणे भारताच्या आसपासची जी काही परिस्थिती आहे ती देखील मी टाकतो. इथं ओडिसाजवळ एक लो प्रेशर डेव्हलप झाले, मी ते मार्किंग आधीच करून ठेवली आहे. तर स्क्रीनवर बघा, या इमेजमध्ये मी जी स्क्रीनवर दाखवतो की लो प्रेशर डेव्हलप झालं आहे आज 7 तारखेला, तर ते साधारणपणे त्याचा ट्रॅक दिसतोय. एक मध्य प्रदेशच्या वरती दिल्लीच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि पश्चिम बंगालजवळ एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. अशा पद्धतीनं इमेज ही सध्या भारताच्या आसपासची परिस्थिती आहे. इथे जे लो प्रेशर डेव्हलप होणार झालेलं आहे, सध्या फॉर्मेशन झालेलं आहे, तर याचा जो ट्रॅक आहे याचा ट्रॅक हा साधारणपणे असा येतोय. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या भागामध्ये 10, 11, 12 तारखेला पाऊस या ठिकाणी जोरदार होईल, पण नाशिककडे मात्र त्याचा इम्पॅक्ट हा कमी पडेल. बघा तुम्ही आजची इमेज मी स्क्रीनवर टाकतो. 7 सप्टेंबर हे IMDचं मॉडेल आहे. IMDचं जे काही GPS model आहे, GFS, त्यानुसार ही 7 सप्टेंबरची इमेज तुम्ही बघा. 7 सप्टेंबर IMD model मी ते स्क्रीनवर टाकलं आहे. त्यानुसार बघा तुम्ही की साधारण इथे जे मी याच्यावरती नमूद केलेलं आहे तर लो प्रेशर एरिया डेव्हलप झालेला आहे. तर त्या ठिकाणी तो लो प्रेशर एरिया गुजरात विदर्भाकडे येताना साधारणपणे 7 सप्टेंबरची ती इमेज. त्याच्यानंतर सरळ स्क्रीन मी मॉडेल पुढे घेऊन बघितलं, 16 सप्टेंबरची इमेज मी टाकतोय बघा. तर 16 सप्टेंबरची जी इमेज आहे ती देखील स्क्रीनवर टाकली आहे. 16 सप्टेंबरला IMDच्या या इमेजनुसार असं दिसतंय की पाऊस हा फक्त विदर्भाच्या भागातच सक्रिय राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जे काही प्रोजेक्शनमधले इमेज मी तुम्हाला दाखवलं नाही, पण त्याच्यानुसार आहे. दुसरं एक इमेज टाकतो, ती बघा, दुसरी इमेज टाकली आहे की 9 सप्टेंबरची उपग्रह ॲनिमेशन म्हणजे परवाची. साधारणपणे बघा ह्या ठिकाणी जे लो प्रेशर एरिया म्हटलं होतं तुम्हाला की 10-11ला ते विदर्भाकडे येणार, तर या झूम करून बघा ती इमेज. तर नांदेड, आपलं नांदेडजवळून आणि नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या भागामध्येच पाऊस हा 10-11 देखील तारखेला 9 ते 10 तारखेला सक्रिय या ॲनिमेशननुसार तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर हे जे काही ECMWF मॉडेलचं प्रोडक्शन आहे, ECMWFची प्रतिमा तुम्ही बघत आहात. त्याच्यानंतर पुढे घेऊन मी 22 सप्टेंबरची जी कलर कंपोजिट इमेज या ठिकाणी टाकली आहे, तर ते साधारण 22 सप्टेंबरला दुसरं एक लो प्रेशर डेव्हलप होऊन ते विदर्भाकडे, मराठवाड्याकडे येताना दिसतंय. मात्र याच वेळेस राजस्थानवर बघा पूर्ण ढग साफ झालेले दिसतात. म्हणजे कदाचित अँटीसायक्लोन जे फिरतंय ते अँटीसायक्लोनमुळे राजस्थानातील मान्सूनची रिटर्नची प्रोसेस या काळात सुरुवात झालेली दिसते. पुढची इमेज मी टाकतोय बघा, तुम्ही बघा ते 7 सप्टेंबरला स्कायमेटने काय सांगितलंय की आपल्याकडे नाशिक जिल्ह्यात झूम जर केलं तर ग्रीन झोन दिसतोय, म्हणजे तुरळक पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस सक्रिय होईल, परंतु विदर्भाकडे हा पाऊस चांगल्या स्वरूपाचा असेल. आणि हीच इमेज बघा की केरळपासून ते मुंबईपर्यंत एक रेड कलर, येलो कलरचा एक पट्टा जो दिसतो त्यालाच ऑफशोअर ट्रॉप म्हणतात. म्हणजे किनारपट्टी भागात हा पाऊस सतत चालू असतो. वीक मान्सून असताना सह्याद्रीच्या रांगांना बाष्प आडलं जातं आणि तिथंच पाऊस सक्रिय असतो, हा पुढं काही जात नाही. आणि पुढची इमेज 15 सप्टेंबरला जरी बघितलं स्कायमेटनुसार तरी 15 सप्टेंबरच्या आसपास देखील नाशिक व फारसा पाऊस काही आपल्याकडे दिसत नाही या इमेजनुसार. आता पुढची इमेज मी जर टाकणार आहे ही ऑफशोअर ट्रप बघा, तुम्ही ती इमेज बघा की हा जो रिजन आहे या भागामध्ये, या पोर्शनमध्ये हा जो इमेज आहे इथे ही ऑफशोअर ट्रप विकसित दिसते बघा. नाशिक, त्याच्यानंतर मुंबई, भिवंडी वगैरेच्या भागापर्यंतच पाऊस चालतो, जेमतेम तो नाशिकच्या पश्चिम भागात. म्हणजे दिंडोरीचे लोक जे म्हणताय ना की पाऊस आमच्याकडे सतत झड पाऊस चालू आहे, त्याचं कारणच आहे की ऑफशोअर ट्रप विकसित आहे. आणि अशा प्रकारे ही ऑफशोअर ट्रपची इमेज तुम्हाला दिसते.
आता पुढची इमेज मी टाकतोय की IMDनं जे प्रिडिक्शन सांगितलं आहे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने की पुढच्या 3 दिवसात येलो झोन दाखवलेला आहे. आपण विदेशातील मॉडेल फॉलो करतो, पण इमेज मुद्दाम टाकली की येलो झोन जर दाखवला आहे तर त्या पद्धतीनं पाऊस काही होत नाही, पण मुद्दाम टाकली की IMDच्या प्रिडिक्शन कशा पद्धतीनं असतं. बघा आता पुढची जी काही मी इमेज या ठिकाणी टाकणार आहे, एक ॲनिमेशन आहे 29 सप्टेंबरची, पुढचं ॲनिमेशन आहे बघा, ते सर्वांनी स्क्रीनवर बघा की 29 सप्टेंबरला ओरिसाजवळ राजमहेंद्रीजवळ, राजमहेंद्रीच्या याच्याखाली एक लो प्रेशर डेव्हलप आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन डेव्हलप होताना दिसतंय, परंतु राजस्थानवरती ए अशी मार्किंग आहे, म्हणजे अँटीसायक्लोन. अँटीसायक्लोन म्हणजे घराच्या विपरीत दिशेने जेव्हा वारे फिरतात तेव्हा मात्र हिमालयाचा जो मान्सूनचा आस असतो हा थोडा खालच्या बाजूला सरकतो आणि राजस्थानातून मान्सूनची प्रोसेस सुरू होते. 29 सप्टेंबरला जे दिलंय साऊथ वेस्ट मान्सून विड्रॉल, म्हणजे मान्सूनची रिटर्नची प्रोसेस ही 29 सप्टेंबरला बऱ्याच राज्यातून मान्सून हा कमी होताना दिसतोय. मात्र एखादं लो प्रेशर जेव्हा डेव्हलप होईल तर तो परत ती रेषा त्याच्या स्थानावर जाते आणि मान्सूनचा आस हा हिमालयाकडे सरकतो. अशी साधारणपणे एक पद्धत असते की इथे जर लो प्रेशर डेव्हलप झाला ते तेव्हा मिडल इंडियात आल्यानंतर हा मान्सूनचा आस इथे जो डेव्हलप असतो हा मान्सूनचा आस हा वरती सरकतो आणि परत खाली सरकतो. 3 वर्षापूर्वी 2022 मध्ये देखील असंच झालं होतं की कमीत कमी 10 राज्य पूर्ण स्वच्छ झाली होती, म्हणजे मान्सून रिटर्न झालेला होता, पण इथे एक लो प्रेशर डेव्हलप झाला, ते डिप्रेशन बनलं आणि पूर्ण 10 ते 12 दिवस पुन्हा ते सगळे राज्य पावसात गेली होती. म्हणजे मान्सून रिटर्नच्या बाबतीत देखील असं होऊ शकतं. पण यंदा जर बघितलं तुम्ही, तुम्हाला जे ॲनिमेशन टाकलं होतं इंडियन ओशन डायपोल देखील पॉझिटिव्ह नाही आहे, न्यूट्रल आहे, आणि लानिना देखील डेव्हलप नाही आहे, न्यूट्रल कंडिशन पॅसिफिक ओशनमध्ये. त्यामुळे घाबरण्याचं कारण या ठिकाणी आपल्याला नाही आहे. कारण असं की दोन्ही गोष्टी ह्या न्यूट्रल कंडिशनला असल्यामुळे मान्सून हा लवकर विदा होईल, म्हणजे लवकर विड्रॉल आपल्याकडून होण्याचे चान्सेस आहे. तसं 15 तारखेपासूनच आता पुढचा पाऊस कसा असेल, आज देखील 7 सप्टेंबर 2024, 7 सप्टेंबरला आज नाशिक जिल्ह्यामध्ये गणेशाचं, भगवान गणेशाचं आगमन होत आहे. परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांनी विचारलं की गणपतीत कसा पाऊस असेल. एकंदर एक वेदर पॅटर्न असतो की ह्या ऑक्टोबरमध्ये असा, सप्टेंबरमध्ये असा पाऊस येत असतो, तो नेमका गणपतीतच येतो म्हणून लोकांचं एक धारणा असते की गणपतीत पाऊस येईल. परंतु आज 7 सप्टेंबर, आज दुपारनंतर नाशिक जिल्ह्याच्या ठिकठिकाणी थोड्याशा वळीव स्वरूपाच्या पावसाची आणि पश्चिम भागात जड स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
7 तारखेला. 8 तारखेला देखील थोड्याफार प्रमाणात दिसतो पाऊस. मात्र 9, 10, 11, 12ला फक्त पश्चिम भागातच हलकेसेच पावसाचे स्पेल येत राहतील. पाऊस हा ऑफशोअर ट्रफ विकसित असल्यामुळे हा पश्चिम भागामध्ये झड स्वरूपात 12 तारखेपर्यंत पाऊस आहे. त्याच्यानंतर 13 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत पावसात उघडीप दिसते. फारसा काही पावसाची कुठली मॉडेल जर बघितलं आज 7 तारखेपासून तर पुढच्या 29 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होईल अशी सिस्टीम विकसित नाही कुठलीच. त्याच्यामुळे झाला पाऊस तर हा कमीच स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. याच्यानुसार पीक पाण्याचं सगळं नियोजन आणि जे काही शेतीचे नियोजन आहे कामाचे ते करा. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानुसार मी तुम्हाला ॲनिमेशन, काही मॉडेलचे ॲनिमेशन टाकले, सॅटेलाईट पिक्चर टाकले, एक्सटेंड फॉरकास्ट देखील सांगितलं की कशा स्वरूपात होऊ शकतं. मॉडेल रिटर्न मान्सूनची प्रोसेस तर लवकरच सुरू होते, परंतु एखादं लो प्रेशर डेव्हलप झाल्यानंतर परत थोडासा मान्सून लांबला जातो. तरी पण 5 ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान मान्सून हा पूर्ण रिटर्न झालेला असेल. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.